Fakt Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लेटेस्ट अपडेटसाठी आमचा इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक हँडल्सना फॉलो करा.
आदिशक्ती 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 आदिशक्ती.
नमस्कार. आदिशक्ती या कार्यक्रमात मी विभावरी प्रधान तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. दक्षिणोत्तर पसरलेल्या सह्याद्रीच्या अभेद्य पर्वतरांगातील सात शिखरं म्हणजे सप्तशृंग आणि या सप्तशृंगाच्या वणीच्या डोंगरात वास करत असलेली देवी सप्तशृंगी देवी. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक महत्त्वाचं शक्तिपीठ असलेली देवी सप्तशृंगी माता. आणि आज आपण याच सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला आलोय. चला.
कुठ तिची मोहक माया, कुठ आभाळागत छाया, कुठ नासुक सगोंदन, तिच्या हास्याच चांदन. रूप तिची आहेत किती.
सप्तशृंग गडावर असणारी ही देवी स्वयंभू स्वरूपात आहे. पर्वतावर राहते म्हणून पार्वती किंवा गिरिजा हे या आदिमायेचे मूळ रूप आहे. जवळजवळ दहा फूट उंचीची ही मूर्ती अखंड पाषाणात कोरलेली आहे. अठरा हात धारण केलेली ही मूर्ती बघितल्यावर लगेच भक्त नतमस्तक होऊन जातो. या देवीने हातात धनुष्य, बाण, तलवार, शंख, गदा, वज्र, घंटा अशी युद्ध सामग्री धारण केली. पण असं असलं तरी भक्तांना अभय देणारा तिचा हात हा कायम धीराचा असतो. मार्कंडेय ऋषी या देवीचं स्तोत्र वाचतायत आणि देवी ते लक्ष देऊन ऐकते अशी या मूर्तीची धारणा आहे.
पुंडरीकाक्षं सभाग्यभ्यन्तरश्च सर्वं च देहि लाङ्छनेन.
सप्तशृंगावर चैत्र महिन्यात आणि नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचं पारायण केलं जातं. महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती अशा तिन्ही स्वरूपात दिसणारी ही देवी त्रिगुणात्मक मानली जाते आणि म्हणूनच तिचं पूजन सर्वश्रेष्ठ मानलं जातं. अन्याय, दुःख आणि दारिद्र्य यांच्या फेऱ्यातून भक्तांना सोडवून उज्ज्वल भविष्याचा मार्ग दाखवण्याचं एक महत्त्वाचं कार्य आपली देवी करते आणि म्हणूनच भक्तांना तिचा खूप आधार मिळतो. हीच सप्तशृंगी निवासिनी देवी आईसाहेब राजराजेश्वरी भक्तांच्या पाठीशी कायम उभी असते आणि हेच आश्वासन या महिषासूर मर्दिनीच्या दर्शनातून भक्तांना कायम मिळतं. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी स्वातंत्र्य लढ्याला बळ मिळावं म्हणून याच रणचंडिकेच्या समोर प्रार्थना केली होती. स्वतंत्रते भगवती असं म्हणून तिची आळवणी केली होती आणि म्हणूनच घरोघरी भक्तही म्हणतात, प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा. या पर्वत रांगांमध्ये मांगे तुंगे हा उंच कडा दिसतो. जवळजवळ दहा मैलांहून अधिक लांब पसरलेल्या या पर्वतरांगा एका ठिकाणी जुळल्यासारख्या दिसतात. तोच हा केमचा म्हणजे नाशिकच्या वणीचा डोंगर. गिरिजा नदीचे उगमस्थान असणाऱ्या या डोंगरामध्ये इंद्रायणी, कार्तिकी, शिवा, चामुंडा, वैष्णवी, वाराही आणि नारसिंगी अशा सात देवता राहतात. तुम्हाला माहितीये, या डोंगर माथ्यावर सप्तशृंगी देवीचे सुंदर मंदिर आहे आणि याच्या पायथ्याशी महिषासुराचे मस्तक तुटल्यासारखे दिसते. या मंदिरापासून जवळजवळ दहा मीटरवर शिवालय तलाव आहे. त्या तलावामध्ये सप्तशृंगी देवीने स्नान केल्याची कथा आहे आणि म्हणूनच देवीचे दर्शन घेण्यापूर्वी भक्तही या तलावात स्नान करतात.
मधुकैटभ, शुंभ, निशुंभ, चंड, मुंड, महिषासूर यासारख्या महाभयंकर असुरांचा नाश केल्यानंतर आदिमायेने विश्रांतीसाठी या ठिकाणाची निवड केली. सप्तशृंगी परिसरातील आल्हाददायक सौंदर्य खरंच मनाला भुरळ पाडतं. पुराणात अशी आख्यायिका आहे की देवीने या महाभयंकर असुरांचा नाश करण्यासाठी भाला फेकला आणि डोंगराला भोक पडलं. मार्कंडेय ऋषी हे या देवीचे परमभक्त. त्यांनी या गडावर घोर तपश्चर्या केली. देवीची महती, देवीचा पराक्रम जाणून घेतला आणि याच ठिकाणी मार्कंडेय पुराण लिहिलं. त्यातल्या पहिल्या सातशे श्लोकांमध्ये देवीचे कार्य आणि तिचा पराक्रम याचं वर्णन आहे. आज घराघरात भक्तिभावाने पठण करण्यात येणारं हेच ते दुर्गा सप्तपदी हे पुराण. सप्तशृंगी मातेवर भक्ती असणारे लाखो भक्त शेकडो मैलाचं अंतर पार करून देवीच्या दर्शनासाठी येतात.